Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील धाडच्या दूध संकलन केंद्रातून दूध घेऊन अमर डेअरीचा टँकर बोदवडच्या प्रक्रिया प्लांटकडे जात असताना राजूर घाटातील देवीच्या मंदिराजवळील धोकादायक वळणावर टँकरचा ब्रेक फेल झाल्याने टँकर पलटी झाल्याची दुर्दैवी घटना आज दुपारी दीड वाजेच्या दरम्यान घडली. सुदैवाने हा टँकर डाव्या बाजूला पलटी झाल्यामुळे मोठी हानी टळली. या टँकर चालकाला किरकोळ इजा झाली असली तरी जीवितहानी टळली आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर ठाण्याची वाहतूक शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. टँकर पलटी झाल्यामुळे रस्त्यावर दूध वाहत होते. या घटनेत अमर डेअरीचे लाखोंचे नुकसान झाले आहे.